जिंदगी तुला गे कशी ओळखू मी, क्षणात चेहरा नव्याने तुझा तो. जिंदगी तुला गे कशी ओळखू मी, क्षणात चेहरा नव्याने तुझा तो. किती जातीपाती माणसांच्या मनाच्या, क्षणार्धात त्याचा चेहरा बदलतो. किती जातीपाती माणसांच्या मनाच्या, क्षणार्धात त्याचा चेहरा बदलतो. बिना चेहऱ्याने तुला भेटले मी, तूच मला इतके का बदनाम केले? बिना चेहऱ्याने तुला भेटले मी, तूच मला इतके का बदनाम केले? नव्हतेच अस्तित्व माझे कधीच, तूच मला असे का बेनाम केले? नव्हतेच अस्तित्व माझे कधीच, तूच मला असे का बेनाम केले? करावा कुठे यातनांचा हिशेब, मोजायला दुःख अमाप आहे. करावा कुठे यातनांचा हिशेब, मोजायला दुःख अमाप आहे. हसतानाही विखुरतात मोत्यांच्याच माळा, अश्रू हे वरदान की श्राप आहे. हसतानाही विखुरतात मोत्यांच्याच माळा, अश्रू हे वरदान की श्राप आहे. घ्यावे कसे समजून जिंदगी तुला, कुणाला पुसावे नशिबाचे रहस्य. घ्यावे कसे समजून जिंदगी तुला, कुणाला पुसावे नशिबाचे रहस्य. प्रत्येक चेहरा आरसा न्याहाळी, काळोख मनी अन ओठात हास्य. प्रत्येक चेहरा आरसा न्याहाळी, काळोख मनी अन ओठात हास्य.